नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, shravan महिना हा व्रतवैकल्याने परिपूर्ण असा महिना आहे. मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे shravan महिन्यातील प्रत्येक तिथी, प्रत्येक वार हा व्रत करण्यायोग्यच आहे आणि त्यातीलच एक महत्त्वाचं व्रत जे की shravan महिन्यात केलं जातं ते म्हणजे aditya व्रत. हे shravan महिन्यातील रविवारी केलं जातं, ज्याला आपण aditya राणूबाई व्रत असेही म्हणतो. हे व्रत कसं करावं, तर हे व्रत विशेषतः महिलांसाठी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे व्रत करत असताना पहाटे सूर्योदयाच्या पूर्वी उठावं. उठल्यानंतर स्नान होईपर्यंत मौन धारण करावं. त्यानंतर स्नान करताना सचैल स्नान करावं, म्हणजे अंगावरील वस्त्रासहित स्नान करावं आणि त्यानंतर स्नान झाल्यानंतर शुचिर्भूत होऊन देवघरामध्ये किंवा अंगणामध्ये जर जागा असेल तर अंगणामध्ये एक पाट ठेवून त्या पाटावर रांगोळीने सूर्यनारायणाचं चित्र काढावं किंवा आयतं सूर्यनारायणाचं चित्र त्या ठिकाणी पाटावर ठेवावं. तसेच एक विड्याचं पान घ्यावं, त्या पानावर रक्तचंदनाने युक्त रक्तचंदनाचं सहा वर्तुळ एका बाहेर एक काढावीत. त्या वर्तुळाला मंडल असे म्हणतात. ते मंडल काढल्यानंतर त्यामध्ये एक षटकोन काढावा. ते मंडल काढल्यानंतर ते विड्याचं पान सूर्यनारायणाच्या शेजारी ठेवावं. त्यानंतर एक सहा तंतूंनी युक्त असा दोरा घ्यावा, त्या दोऱ्याला सहा गाठी माराव्यात आणि तो दोरा सुद्धा पाटावर पूजेसाठी ठेवावा आणि या सगळ्याची सूर्यनारायणाचं आवाहन करून सूर्यनारायणाचं ध्यान करून पूजा त्या ठिकाणी करावी. यथाशक्ती षोडशोपचारे किंवा पंचोपचार पूजा या सगळ्यांची त्या ठिकाणी करावी. पूजा करत असताना ह्रीम सूर्याय नमः असा mantra म्हणून असा जप करून सगळे उपचार सूर्यनारायणाला समर्पित त्या ठिकाणी करावेत. पंचोपचार पूजा यांची पूर्ण झाल्यानंतर विशेषतः या सूर्यनारायणाच्या पूजेमध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य विशेष सांगितला आहे. तसेच काही ठिकाणी खिरीचा नैवेद्य पण या सूर्यनारायणाला दाखवण्यात येतो. अशा प्रकारे पूजन पूर्ण झाल्यानंतर घरातल्या सगळ्यांना आरोग्य चांगलं मिळावं तसेच आपलं सौभाग्य वाढावं यासाठी सूर्यनारायणाची प्रार्थना करायची आणि प्रार्थना करून ही पूजा पूर्ण करायची. तसेच ही प्रार्थना करत असताना आपण aditya सूर्य स्तोत्र याचं सुद्धा पठण त्या ठिकाणी करू शकतो किंवा ते ऐकू शकतो. ज्या aditya सूर्य स्तोत्राची लिंक आम्ही या शॉर्टच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे, ते जरूर तुम्ही ऐकावं व ते त्या पूजेच्या वेळी अवश्य त्या ठिकाणी म्हणावं. ते aditya सूर्य स्तोत्र विशेष फलदायी त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे पूजा पूर्ण झाल्यानंतर चातुर्मास व्रताच्या पुस्तकामध्ये या aditya राणूबाईच्या रविवारची त्या ठिकाणी कहाणी येते, ती कहाणी वाचावी आणि कहाणी वाचून हा पूजनाचा पूर्ण विधी पूर्ण त्या ठिकाणी करावा. अशा प्रकारे हे aditya राणूबाईचं aditya व्रत श्रावणातील दर रविवारी केलं असता महिलांना उत्तम प्रकारचं सौभाग्य लाभतं, तसेच घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहतं व सूर्यनारायणाची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होते.